सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचे एकूण ऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुसुमनं धनाजीच्या बहिणी बायडाबाई आणि तायडाबाई या दोघींनाही शेंगा चोरून येताना पकडलं आणि आता ती त्या दोघींना सुद्धा सोडत नव्हती. मग कुसुमनं पिंट्याला सविताला बोलवून आणायला पाठवलं. सवितासुद्धा लगेच आली. शेंगाला आलेल्या बायकासुद्धा आता त्या दोघींची गंमत बघत बसल्या होत्या सगळ्याच्या सगळ्याजणी. आतापर्यंत त्यांनी खूप चोरी केली होती हे सगळ्याला माहीत होतं आणि त्यांना ती पचलीसुद्धा होती. कुसुमच्या शेतातसुद्धा खूपदा त्यांनी चोरी केली होती हे कुसुमला कुबेरला माहीत होतं. पण जाऊ द्या, खायचीच वस्तू आहे, शेवटी कितीही चोरून खाल्ली तरी ती पाठीमागूनच पडत असते, तिचं सोनं होत नसतं असं ते आपले म्हणायचे आणि विषय सोडून द्यायचे. पण आता मात्र त्या दोघींचा असा अपमान होणार होता की जन्माची अद्दल त्या दोघींना घडणार होती. शेंगाला आलेल्या सगळ्या बायकांना गोल उभा केलं आणि त्या सगळ्यांच्या मध्ये त्या दोघींना घेतलं आणि कुसुम म्हणाली, आता तुम्ही स्वतः साडी फेडून दाखवता की मी फेडू? तर त्या अजिबात तयार होत नव्हत्या. आम्ही काही केलं नाही असं सांगत होत्या. मग आता कुसुमनं त्यातल्या एकीच्या साडीला हात लावला. तशी बायडा घाबरली आणि म्हणाली, कुसुमताई माफ करा, खरंच आम्ही चोरी केली आहे. असं म्हणून दोघींनी त्या शेंगाचं गाठोडं मांडीमधून काढलं आणि खाली टाकलं आणि सगळ्या जणांनी त्या दोघींची लाईव्ह चोरी करताना पाहिलं आणि त्यांची खूप फजिती झाली. सगळे त्यांच्याकडे तुच्छतेने बघत होते. आणि कुसुमनं दिवसभर त्यांच्या जेवढ्या काम करून शेंगा त्यांच्या वाटणीला आल्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या शेंगाचं गाठोडं सोडून परत घेतल्या. एक शेंगसुद्धा त्या दोघींना दिली नाही. जनावरांसाठी दोघींनी सुद्धा ओझच्या ओझं वेल बांधले होते ते सुद्धा परत घेतले सोडून. आणि बघणारे सगळेजण म्हणत होते, बरं केलं, त्यांना असंच पाहिजे. आणि त्या दोघी तोंडात खेटरं मारल्यासारख्या परत गेल्या. मग संध्याकाळी जेव्हा कुसुमनं हा किस्सा कुबेरला सांगितला तेव्हा कुबेर म्हणाला, कुसुम असं करतात का गो? दिवसभर त्यांनी कष्ट केलं आणि त्याचं फळ त्यांना नको का मिळायला? कुसुम म्हणाली, जर त्या गुणाच्या असत्या तर मी स्वतः त्यांना दोन दोन शेर शेंगा आणखीन एक्स्ट्रा दिल्या असत्या. काय गरज होती सांगा ना अशी चोरी करायची, म्हणून त्यांना ही शिक्षा दिली. म्हणजे त्या पुन्हा असं करणार नाहीत. कुबेर म्हणाला, खोटं बोलू नकोस, तुझा त्यांच्यावर राग आहे अजूनसुद्धा. तू जुनं काही विसरली नाही. धन्यानं माझ्यावर कुऱ्हाड चालवली, तू त्याचा अजूनही राग धरून आहेस मनात, हो ना? आणि म्हणूनच तू हे सगळं केलंस ना? आणि कुसुम म्हणाली, हो, मी आता अजिबात त्यांना खपवून घेणार नाही आणि खबरदार जर त्या दोघींना आपल्या शेतात कामाला लावलं तर.
कुठून पण रोजगारी आणा, पण या दोघींना सांगायचं नाही. पण आता कुबेर होता मऊ स्वभावाचा. एखाद्याच्या पोटावर पाय देणं त्याला जम जन्मातच काय सात जन्मात जमणार नव्हतं. मग आता एक दिवशी झोपण्याच्या वेळेसच अचानक संजू खूप खुश होऊन कुबेरकडे आला आणि म्हणाला, का रे संजू, खूप खुश दिसतोस, काय झालं? संजू म्हणाला, भावड्या गुड न्यूज आहे. आणि कुसुम हसून म्हणाली, अरे वा भाऊजी, मग पेढे का घेऊन नाही आला तुम्ही? गुड न्यूज आहे तर. आणि कितवा महिना आहे तुमच्या बायकोला? संजू हसला आणि म्हणाला, वहिनी अहो ती गुड न्यूज नाही, दुसरी गुड न्यूज आहे. आता कुबेर आणि कुसुमला कळेच ना की नक्की कुठली गुड न्यूज आहे त्याच्याकडे. मग संजू म्हणाला, वहिनी अहो रुमाचा आत्ता फोन आला होता, मी आत्ताच तिच्याशी बोलून आलो आहे फोनवर आणि म्हणून मी इतका खुश आहे. आणि कुसुम कुबेर हे ऐकून शॉक झाले आणि कुसुम म्हणाली, काय रुमाचा फोन आला होता, तेही इतक्या महिन्यांनी? भाऊजी अहो काय म्हणाली ती आणि तिने तुम्हालाच का फोन केला? संजू म्हणाला, का करणार नाही ती मला फोन, ती अजूनही बायको आहे माझी. कुबेर त्याला म्हणाला, संजू मग आता रुमा पुन्हा येणार की काय? संजू म्हणाला, नाही भावड्या, अरे ती आता तिकडे सुखात आहे. तिला आता मुंबईमधला नवरा मिळाला आहे, पोलीस आहे, पी एस आय आहे आणि विशेष म्हणजे आपल्याच जातीतला आहे आणि एक मुलगासुद्धा झाला आहे, तो सहा महिन्याचा आहे. आता हे सांगताना संजूचा चेहरा फार खुलला होता. कुसुम म्हणाली, भाऊजी तुम्हाला वाईट वाटत नाही का हे सगळं सांगताना? संजू म्हणाला, वाईट वाटतं वाटत होतं बहिणी, जेव्हा रुमाचे इथं हाल व्हायचे, आणि आता खूप छान वाटते. मी तिच्यावर लहानपणापासून प्रेम करायचो, पण ती मला मिळावी असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी कधीच तिच्याशी लग्न व्हावं अशी अपेक्षा केली नव्हती, पण काही दिवस का होईना पण ती माझ्या आयुष्यात आली, माझ्या सहवासात राहिली, माझ्यामध्ये तिचा सुगंध ठेवून गेली आणि तोच सुगंध आयुष्यभर माझ्या आतमध्ये दरवळत राहणार आहे. आणि आता ती जिथे कुठे आहे तिथे सुखी आहे हे ऐकून मला खूप छान वाटत आहे. लग्नाच्या आधी मी सुद्धा इतकी अपेक्षा करायचो की रुमाचं भलं व्हावं आणि ती सुखात असावी, आणि आताही तसंच वाटतं. उलट इथं होती आणि माझ्याशी तिने लग्न का केलं असं मला वाटायचं, कारण तिला मी सुख देऊ शकत नव्हतो. आणि कुबेर म्हणाला, संजू अरे पण तुझ्या प्रेमाचं काय? संजू म्हणाला, भावड्या प्रेम आहे की जिवंत, ते कुठं मेलंय, ते तिच्याही मनात आहे आणि माझ्याही मनात आहे. हा पण मी माझ्या बायकोला फसवत नाही आणि तीही तिच्या नवऱ्याला फसवत नाही. मी माझ्या बायकोला तिच्याबद्दल सगळं सांगितलं आहे आणि रुमानंसुद्धा तिच्या नवऱ्याला माझ्याबद्दल सगळं सांगितलं आहे.
आम्ही दोघेही आमच्या आत्ताच्या जोडीदारावर प्रेम करण्यात कुठेच कमी पडत नाही. आम्ही दोघांनी लांबून राहून मनातल्या मनात एकमेकांवर प्रेम केलं तर काय बिघडलं? कारण हे प्रेम शारीरिक नाही तर मानसिक आहे. आणि हेच प्रेम लग्नाच्या आधी आमच्या मनात होतं. भावड्या, रुमा माझी प्रेयसी झाली, मैत्रीण झाली आणि बायकोही झाली. आमचं नातं खूप स्पेशल आहे. आणि आता माझी मैत्रीण खूप सुखात आहे याचा मला खूप आनंद होतोय. असं म्हणून संजू खूप खुश होऊन निघून गेला. आणि कुबेरने गोल गोल डोळे फिरवले आणि म्हणाला, या माळकरी पोराला हे कसं जमलं कुणास ठाऊक. याच्यासारखा सात्विक हाच आहे. कुसुम, माझ्या बापाच्यानं असलं मानसिक प्रेम करणं जमत नाही गं. तू इथे होतीस, मी मुंबईत होतो. तू लहान होतीस आणि मी तळमळत होतो. तू वयात यायची वाट बघत होतो. तुला खरं सांगू का कुसुम, अगं दिवसभर काही नाही वाटायचं, पण रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या खूप खूप आठवण यायची. लग्न झाल्या दिवसापासून, नाही तर लग्न जमल्यापासून म्हण. पण मी मात्र तुझी खूप आस पकडली होती. तू कधी मोठी होशील आणि कधी तुझी मोठी छाती माझ्या हातात येईल. तुझे हे गोबरे गाल, ओठ कधी मी माझ्या दातात पडे पकडेल असं मला झालं होतं. बायकोला नुसती आणायची आणि समोर बसवून ठेवायची आणि मनातनं तिच्याकडे बघत बसायचं. छे छे, हे कसलं वेडपटासारखं वागणं झालं. कुसुम आता हसली आणि म्हणाली, तुमच्यासारख्या प्रणयवेड्याला हे नाही कळणार प्रेम. संजू भाऊजी किती चांगल्या स्वभावाचे आहेत आणि हे त्यांनीच करू जाणं. मग कुबेरने आता दरवाजा लावला आणि म्हणाला, पण मला जे करायचंय ते मी करणार बाबा. आता माझ्या शरीराला तुझ्या शरीरावर प्रेम करायचं आहे. असं म्हणून त्यानं तिच्या साडीला हात घातला आणि ती म्हणाली, अहो आज साडी नका काढू, पुन्हा नेसायचा येतो कंटाळा आणि गाऊन घातला की तुमचं म्हातारं ओरडतं. मुंबईतल्या मॅडमसारखे करायला लागली आणि झगा घालायला लागली असं म्हणून खूप ओरडतं. कुबेर म्हणाला, का गं, दुसऱ्याची साडी फेडून घेताना लय मजा वाटत होती काय तुला? आता तुझी साडी फेडल्यावर कसं वाटतंय ते बघू. असं म्हणून त्यानं तिची साडी फरफर फेडून टाकली आणि तिचा पदरही काढून टाकला आणि तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करू लागला. सोबतच गुदगुल्यासुद्धा करत होता आणि कुसुम खूप हसत होती. आणि झालं, त्या दोघांच्या आवाजाने लहान पोरगं उठलं आणि मस्ती करण्याच्या नादात रोमॅन्सचे बारा वाजले. मग तिनं अंगावर फक्त साडी घेतली आणि ती त्याला दूध पाजत पाजत झोपवत होती आणि तो तिच्या छातीशी चाळा करत होता. तिची झोप लागू नये म्हणून प्रयत्न करत होता, पण बाळ झोपत नव्हतं. आणि दोघांचाही शेवटी नाईलाज झाला.
आणि आज बहुतेक तिच्यावर मानसिक प्रेम करावं लागणार आणि ते कसलं असतं ते तरी बघूया, असं म्हणून कुबेरही तिला मिठी मारून झोपला. आणि पुन्हा त्यांची झोप लागते न लागते तोच दरवाजा वाजला आणि तोही खूप जोरजोरात. कुसुमनं घड्याळात बघितलं तर साडेबारा वाजले होते. आणि कुसुम म्हणाली, अहो बहुतेक तोच माणूस आला ज्याला आपण लपवून ठेवलं होतं आणि तो सोन्याची बिस्किट घेऊन आला होता. चला चला दार उघडा पटकन, असं म्हणत तिनं घाई गडबडीत गाऊन घातला. आणि कुबेरनं दार उघडलं तर वसंतचा बाप दारात होता. कुबेर म्हणाला, आप्पा तुम्ही आणि इतक्या रात्री इथं कसं काय? सगळं ठीक आहे ना? कोणी आजारी वगैरे नाही ना पडलं? इमर्जन्सी? मग वसंताचे वडील म्हणजेच आप्पा म्हणाले, कुबेर, कुसुम कुठे आहे? तिला आत्ताच्या आत्ता उठव. कुसुम आली आणि म्हणाली, आप्पा मी जागीच आहे, बोला ना, काय काम आहे तुमचं? काय झालंय? आप्पा म्हणाले, वसंता ड्युटीवर आहे, तीन दिवस झालं आला नाही आणि मी त्या सुनावर पाळत ठेवत होतो. बघ, इतकी नाचक्की झाली तरी तिने तिचा धंदा सोडला नाही आणि आता ती महेश सोबत घरामध्ये झोपली आहे. माझी सून असून मला तिची लाज वाटते. कुसुम, तू आत्ताच्या आत्ता चल आणि तिला ताब्यात घे आणि महेशला सुद्धा ताब्यात घे आणि तिचं मुंडन कर आणि तिला जन्माची अद्दल घडव. माझा वसंता गरीब आहे आणि कुठेतरी ही टवळी सुधरल म्हणून त्यानं पोरांकडे बघून तिला एक संधी दिली. आणि ही काय सुधरणारच नाही ग. माझ्या वसंताच्या आयुष्यात तर माती झाली, पण हिचं एकदा तरी मुंडन झालंच पाहिजे. आणि आता बहुतेक मुंडन करण्यासाठी पहिलं सावज अखेर सापडलं, ती म्हणजे वसंताची बायको पूजा. मग आता इतक्या रात्री कोणाला बोलवायचं असा प्रश्न प्रत्येकाला पडला. आणि ती मनात म्हणाली, रांडा मेल्या रात्रीचं लफडं करतात आणि चांगल्या माणसांची झोप उडवतात. मग तरीसुद्धा कुबेर म्हणाला, संजूची आई, थोरली आई आणि भावड्याचा बाप असे घेऊन जाऊया. आणि अशा प्रकारे त्या सगळ्यांना निम्म्या रात्रीच उठवलं. आणि आता त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटत होतं बरं का, त्यांना उठवलं म्हणून. आपण एखाद्या सिक्रेट मिशनवर चालल्यासारखा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि रात्रीच उठवलं म्हणून चिडचिड न करता खूपच उत्साहात ते निघाले पूजेला पकडायला, ते सुद्धा रेड हँड. आणि तिथं गेलं, त्या दोघांची रतिक्रीडा सुरूच होती. दोन्ही तांगड्या वर करून ती त्याच्या त्याच्यासमोर पडली होती आणि तो सुद्धा तिला कुस्करत होता. इतक्यात दरवाजा वाजला तसे दोघेही घाबरले. पटकन कपडे घातले आणि दार उघडलं आणि संजूच्या आईनं तिला धरली तशी तिचं थोबाड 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 फोडलं. महेशला सुद्धा पकडला आणि कुबेरनं लाता घातल्या आणि त्या दोघांना सांगितलं की उद्या सकाळी सकाळी दिवस उगवायलाच तुम्हा दोघांचंही चौकामध्ये मुंडन होणार. आणि ते खूप घाबरले.
आणि सकाळ होता होता चौकात सगळी माणसं जमली. आता गाव म्हटल्यावर सकाळी सकाळी दूध घालायला आलेले, रिकामटेकडे सकाळी सकाळी फिरायला आलेले सगळे चौकात होते. आणि सकाळी सकाळी चौक चांगलाच गजबजलेला असतो. मग आता कुसुमनं तिच्या हाताखालच्या दोघांना पूजाला घेऊन या असं सांगितलं, तर पूजा दोन्ही पोरं टाकून दिवस उगवायला पळत चालली होती एस टी स्टँडकडे. आणि ती थोड्या पैशानिशी बॅग वगैरे काहीच न घेता पण सोन्याचं पाकिट घेतलं आणि ब्लाऊजमध्ये टाकलं आणि स्टँडवर पोहोचली. आणि तिला एक एस टी येताना दिसली, तसं तिला फार बरं वाटलं. तिनं मागं बघितलं तर बहुतेक तिच्या दिशेनं काही माणसं येत होती. आणि आता ती एस टी आली. तिनं तिला हात दिला केला आणि बसून जायचं, यांच्या तावडीतून सुटायचं असं तिला वाटलं. एस टी थांबली, दरवाजा उघडला आणि इतक्यात एस टीतून वसंतच उतरला. आणि त्याला बघून ती घाबरली आणि वसंतानं तिच्या हाताला पकडून विचारलं, अगं कुठे निघालीस, काय झालं आणि एकटीच कुठं निघालीस? आणि आता काय बोलावं हे पूजेला समजत नव्हतं. आणि ती म्हणाली, अहो माझ्या आईचा रात्री फोन आला होता आणि बाबांना हार्ट अटॅक आला आहे. रात्री खूप रात्र होती आणि लहान पोरं घेऊन कुठे जाऊ ना मी, म्हणून गेली नाही. आणि म्हणून मी आत्ता जाऊ द्या मला, आत्ता निघाले आहे मी. असं म्हणून ती एस टीत चढायला लागली. इतक्यात वसंतानं पुन्हा हात पकडला आणि एस टीवाला त्याच्या ओळखीचाच होता, त्याने त्याला जायला सांगितलं आणि एस टी गेली आणि पूजाचं अवसान गळालं. कारण आता वसंतनं तिला पकडूनच ठेवली होती. कारण आता येता येता पाच मिनिटापूर्वी तिच्याच आईचा त्याला फोन आला होता आणि ती म्हणत होती की पूजा फोन का उचलत नाही हो? रात्री तिला किती फोन केले पण अजिबात फोन उचलला नाही तिनं. आणि तेव्हाच वसंतनं विचारलं होतं की सगळे ठीक आहेत का? तर तिची आई म्हणाली, हो सगळे चांगले आहेत. आणि वसंताला समजून चुकलं की ती खोटं बोलत आहे, तिच्या घरी एमर्जन्सी हार्ट अटॅक वगैरे काही नाही आला. आणि त्याला तिच्यावर डाऊट आला होता, पण त्यानं आत्ताच तिला काही सांगितलं नाही. मग ती नको नको म्हणत होती आणि वसंता तिला म्हणाला, अगं एस टीने कधी जाशील? आत्ता आपण एक काम करूया, माझा थोडा मूड फ्रेश झाला की मग आपण गाडीवर जाऊया तुझ्या वडिलांना बघायला. आणि आता कशाचं काय, पूजा लागली घाबरायला. त्यानं हाताला पकडून घरात आणली आणि तिच्या सणसणीत थोबाडीत लावून दिल्या आणि म्हणाला, पुन्हा शेण खायला सुरुवात केलीस ना तू? आणि तिला ओढतच चौकात घेऊन आला आणि म्हणाला, कुसुम वहिनी, आपली वस्ती नासवणाऱ्यापैकी ही एक नासकी बाई आहे, आज हिचं मुंडन झालंच पाहिजे. आता पूजा फार गयावया करत होती, हातपाय पकडून माफी मागत होती, पण आता कोणालाच काही वाटलं नाही तिच्याविषयी आणि तिचं मुंडन केलंच. आणि आता शेवटी एकदाचं मुंडण झालं आणि तिला अशी बघून ज्या छुप्या पद्धतीने लफडी करत होत्या त्यांची पाचावर धारण झाली. आणि आता हे कमी होतं की काय म्हणून ही बातमी न्यूजपेपरमध्ये सुद्धा दिली, जेणेकरून शासनाने याची दखल घ्यावी आणि ही बातमी वाचून इतर सगळ्यांनीच बोध घ्यावा. महिला सरपंचाची धडाकेबाज कामगिरी, न भूतो न भविष्यती असा घेतला ऐतिहासिक निर्णय, करावं तेवढं कौतुक कमी, सर्वत्र होतोय या सरपंचाचं कौतुक, अशा आशयाच्या बातम्या पेपरमधून छापून येत होत्या. पूजाचेही फोटो घेण्यात आले होते, पण तिने आता पूर्ण पदर डोक्यावरून घेतला होता. महेशचं सुद्धा मुंडन करण्यात आलं आणि दोघांच्याही तोंडाला काळं फासण्यात आलं. आधीच असं घरातल्या घरात लफडं करून त्यांचं तोंड काळंच झालं होतं, ते आणखीनच काळं पडलं. आणि पेपरमध्ये या बातम्या पाहून अख्खा जिल्हा ही सरपंच महिला आहे तरी कोण हे बघण्यासाठी उत्सुक झाला. आणि तिने गावाचं शुद्धीकरण करण्यासाठी राबवलेला हा मुंडन पॅटर्न दखल घेण्याजोगा नक्कीच होता असं सगळ्यांना वाटू लागलं. आणि आता पूजा घरातून बाहेरच येत नव्हती. तिची अवस्था बघून बाकीच्या सगळ्या जणींनी आपण भलं आणि आपला नवरा भला असं समजून नवऱ्याच्या रात्री जागवायला सुरुवात केली. आणि नवऱ्याने सुद्धा कशीही असली तरी आपली बायको ती आपलीच असं समजून तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. आणि अनेकांचे संसार जुळायला मदत झाली. ज्या बायकोला नवरा जवळ येत नव्हता म्हणून चार चार वर्ष झाली लग्नाला तरी पोरं होत नव्हती. कारण हा चोवीस तास बाहेरच्या बाईकडेच पडीक पडलेला असायचा. मग नवरा प्रेम करू लागला म्हणून त्या गरोदर सुद्धा राहायला लागल्या. आणि सगळ्यांना कुसुमच्या ह्या मुंडन पॅटर्नचं कौतुक वाटलं. एक मुंडन काय झालं आणि सगळीकडे खडबडून जाग आली. आणि मात्र आता वसंताने पूजाची बॅग भरली आणि तिला हाकलून दिलं. आणि ग्रामपंचायतच्या पत्त्यावर कुसुमवर अभिनंदनाच्या पत्रांचा वर्षाव होत होता.